मुर्दाबाद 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 मुर्दाबाद।
सर, आमच्या मिस्टरांना ज्यांनी मारलं त्यांना फाशी झाली पाहिजे आणि माझ्या मिस्टरांना न्याय भेटला पाहिजे, एवढीच आमची.
आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपण आलेले आहेत.
हा आहे जरा हातात धरा तुमच्या दोन मिनिटं नाही, दोन मिनिटं.
एवढं मोठा आक्रोश.
मी प्राध्यापक रामचंद्र भरांडे, संस्थापक अध्यक्ष, लोकस्वराज्य आंदोलन. आज कपिल सुदाम पिंगळे यांची हत्या झालेली आहे. ही हत्या करण्यामध्ये शिवराम ठोंबरे आणि पोलीस प्रशासनातले काही अधिकारी आहेत, गुरमे आणि अविनाश ढेगे. ठोंबरेंना अटक झालेली आहे, पण अटक करण्यामध्ये जर पंधरा वीस दिवसाचा काळ लागलेला आहे. आमचं म्हणणं असं आहे की ठोंबरेला इतक्या उशिरानं अटक करण्याचं कारण काय? महाराष्ट्राची पोलीस यंत्रणा एवढी निष्क्रिय आहे का? साधनं नाहीत का? आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर औरंगाबादची पोलीस यंत्रणा करत नाही का? किंवा ठोंबरे सही सलामत याच्यामधून सुटावा आणि ठोंबरेला पाठीशी घालणारे जे काही अधिकारी आहेत गुन्हे शाखेतले ते बाहेर राहावेत, नामानिराळे राहावेत, या उद्देशाने ठोंबरेला अटक करण्यासाठी इतका कालावधी लावलेला आहे. बरं, ठोंबरेची हत्या का करण्यात आली? ठोंबरे एक मागासवर्गीय तरुण आहे. ठोंबरे सॉरी कपिल पिंगळे हा मागासवर्गीय तरुण आहे. सगळ्या समाजामध्ये जात पात धर्माचा विचार न करता सर्व सुखदुःखामध्ये गोरगरिबाला मदत करण्यामध्ये, बेकार पोरांना पोरांना कंपन्यामध्ये जॉब मिळवून देण्यामध्ये आणि सगळ्यांना सगळ्यांच्या अन्यायाच्या विरोधात लढण्यामध्ये तो आघाडीवर होता. गेल्या दहा पाच वर्षापासून त्याचं एक सामाजिक आणि राजकीय अस्तित्व तयार झालेलं होतं आणि त्याचं सामाजिक आणि राजकीय अस्तित्व खलास करण्यासाठी
आज तुम्ही रास्ता रोको केलेला आहे, सगळं जाम झालंय. आता प्रशासनाला तुमची नेमकी मागणी काय त्याच्यावर बोला.
प्रशासनाने, या इथल्या पोलीस यंत्रणेने, जिल्हा प्रशासनाने मुख्य आरोपी ठोंबरेला फाशी झाली पाहिजे याच्यासाठीची काय जी यंत्रणा आहे ती राबवावी. खालच्या पातळीवरून जर समाधानकारक चौकशी होत नसेल तर निश्चितपणानं हा तपास सीआयडी कडे देण्यात यावा. कपिल पिंगळेच्या कुटुंबाचं पुनर्वसन एक कोटी रुपयाचा मावेजा देऊन करण्यात यावा. कपिल पिंगळेचे लेकरं दोन दोन तीन तीन वर्षाचे आहेत, सहा सहा महिन्याचं लेकरू आहे, त्या कुटुंबातल्या एका सदस्याला शासकीय नोकरीमध्ये घेण्यात यावे.
जर मागण्या मान्य झाल्या तर पुढचं पाऊल काय राहील?
निश्चितपणाने कपिल पिंगळे एकनाथ शिंदेची शिवसेना रांजणगावच्या शहराचा अध्यक्ष असलेला नेता होता, परंतु या शिवसेनेच्या सरकारनं किंवा शिवसेनेच्या नेत्यानं या कपिल पिंगळेची साधी चौकशी सुद्धा केलेली नाही. आणि म्हणून आम्ही जर कपिल पिंगळेला न्याय मिळत नसेल तर निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये आंदोलन तीव्र करू, हा इशारा आम्ही या ठिकाणी देत आहोत.
आपलं नाव सांगा.
मी प्राध्यापक रामचंद्र भरांडे, संस्थापक अध्यक्ष, लोकस्वराज्य आंदोलन. कालावधी लागलेला अटक करण्यासाठी
पोलिसांना माहित होतं कुठे येतं.
पोलिसांना माहित आहे सगळ्या गोष्टी त्यांना.